वा, नाही नाही, हे पैसे फार मला. वाणी साहेब नमस्कार.
सभास तुमचे नेते अजितदादा जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर येतात, काय आपली पहिली प्रतिक्रिया?
हो, अत्यंत नंतर मुख्यमंत्री झाल्यानंतर, पहिले तर उपमुख्यमंत्री 2-3 वेळा होते, उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि ते सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील साहेब ह्या तालुक्यात येत आहेत, तर फार मोठा आनंद जुन्नरवासियांना आहे. जुन्नर तालुक्यावर दादांचं विशेष प्रेम आहे. यापूर्वी जेव्हा वेळोवेळी ते मंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, तेव्हा भरघोस निधी या जुन्नर तालुक्याला दिलेला आहे आणि आता तर जो 700 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे, देऊ नव्हे, आज 100 कोटी चिलेवाडीचा आहे, ते पैसे दिले आहेत आणि चिलेवाडीचा प्रोजेक्ट ते टेंडर्स वगैरे आहेत आणि त्यामुळे निश्चित स्वागत आहे. आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि माझे अगदी लाडका नेता म्हणतो, नेते अनेक असतात पण माझा खऱ्या अर्थानं प्रथमपासून लाडका नेता आहे आदरणीय, त्यामुळं दादा येत आहेत, त्यामुळे फार मोठा आनंद आहे. आणि अतुल शेठ बेनके सर्व मंडळी आपण जुन्नर तालुक्याचे आपण त्यांच्यातर्फे आपण स्वागत करण्यासाठी या ठिकाणी थांबलो.
आमदार अतुल बेनके सुद्धा अजितदादांच्या सोबत येण्याची दाट शक्यता आहे.
अत्यंत स्वागत आहे आणि मी त्यांना स्पष्ट सांगितलं आहे की तुम्ही अजितांबरोबर राहा. पवार साहेब आपले राजकीय दैवत आजही होते, मागे होते आणि भविष्यात राहणार आहेत, परंतु हे मागं आमची चर्चा झालेली आहे आणि मला I hope so आणि आज डिक्लेअर करतील असं वाटतंय, बघूया. फार मला बोललं, आमची चर्चा झालेली आहे आणि ते पॉझिटिव्ह आहेत, कारण 700 कोटी रुपयाचा निधी दिला आहे. शेवटी विकास महत्त्वाचा आहे, बाकी काय मला बाकी राजकारणावर बोलायचं नाही. आणि I think आज अतुल शेठ बेनके हे जाहीर करतील असं वाटतं, म्हणजे आणि करायला हवं असं बघूया आता काय 99% वाटतंय मला.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांना निवडून येण्यासाठी यांनी अजितदादांनी प्रचंड जीवाचं रान केलं, ते मात्र सोबत आले नाही. अजितदादा म्हणाले कसा निवडून येतो मी पाहतो.
नाही, आता ते खासदार आणि दादांच्या याच्यावर कॉमेंट करणं ते दादांनाच विचारा किंवा अमोल कोल्हेंना विचारा, त्याच्यावर मी कॉमेंट करू इच्छित नाही, असा भाग आहे, त्याच्यावर नाही मी कॉमेंट करू इच्छित. हे सुद्धा आहे ठीक आहे, त्याच्यावर कॉमेंट करणं काय योग्य नाही. दादांनाच विचारायचं, ते म्हणायचं त्यांना विचारायचं कोल्हे साहेबांना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.